नमस्कार, मी मंगेश पोवळे, आपला ॲस्ट्रो वास्तू कन्सल्टंट. माझ्या युट्यूब चॅनल Enhance Vastuवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ग्रेगोरियन कॅलेंडरचा पहिला दिवस अर्थात एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण चर्चा केली की कॅलेंडर किंवा पंचांग कशी निर्माण होत गेली, कशी इव्हॉल्व्ह होत गेली आणि अशा तऱ्हेने आपल्याला जे आता सांप्रतचं जे आपण इंग्रजी कॅलेंडर फॉलो करतो किंवा त्याचे रेफरन्सेस घेतो, असं कॅलेंडर कसं उदयास आलं. जगभरात वेगवेगळी कॅलेंडर्स उदयास आली आणि नंतर नंतर ती कालानुरूप मागे पडली, कारण ती योग्य दिशा दाखवत नव्हती किंवा योग्य कालमापन दाखवत नव्हती. मित्रांनो, ह्यामध्ये मला एक विशेष अशी गोष्ट सांगायला आवडेल की ज्या वेळेला पृथ्वीभोवती सूर्य फिरतोय की सूर्याभोवती पृथ्वी फिरते हे वाद जगभरात चालू होते, त्यावेळेला मात्र भारतातील जे प्राचीन ऋषीमुनी होते त्यांनी हे सिद्धांत मांडले होते की पृथ्वी ही सूर्याभोवती फिरत असून नऊ ग्रह हे सूर्याभोवतीच फिरतात. सूर्य हा ग्रहांचा राजा आहे. त्याचबरोबर सूर्याचं आणि पृथ्वीचं एकमेकांच्या पासून असलेलं अंतर, तसंच चंद्राचं पृथ्वीपासूनचं असलेलं अंतर, पृथ्वी सपाट आहे की गोल आहे हा वाद चालू असताना ठळकपणे पृथ्वी गोल आहे हा सिद्धांत मांडणारे आपले भारतीय जुने जे वैज्ञानिक होते, ज्याला आपण ऋषीमुनी म्हणतो, त्यांचं कौतुक करावं तेवढंच थोडं आहे. कोणतीही साधनं नसताना, कोणतीही दुर्बीण नसताना या ऋषीमुनींनी ग्रहांचे आकार, त्यांचे रंग, त्यांची विशेषता ह्या सगळ्या गोष्टींच्या अचूक नोंदी केलेल्या आहेत. एवढंच नाही तर कुठल्या कुठल्या ग्रहांच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशनमुळे ग्रहण कशी होतात, म्हणजे सूर्य आणि चंद्र आणि पृथ्वी या तिघांच्या एका एका रेषेत येण्यामुळे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण होतं. अर्थात हे जे तीन ग्रह आहेत ते पौर्णिमेला आणि अमावस्येला दोन्ही वेळेला एकत्र एका लाईनीत येत असतात, पण तरी सुद्धा सगळ्याच पौर्णिमा किंवा सगळ्याच अमावस्यांना कुठल्याही प्रकारे ग्रहण ही नेहमीच होत नसतात. मग ही ग्रहणांचं जे अचूक टिपण असतं, या सगळ्या थक्क करणाऱ्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी म्हणजेच ऋषीमुनींनी शोध लावून ठेवलेल्या होत्या आणि नुसता शोध न लावता त्यांनी त्याची नोंदणी किंवा टिपण बनवून पंचांग असं सर्वसाधारण लोकांना माहिती असलेलं एक साधन बनवलं. पंचांग म्हणजे काय, तर पंचांग हा आकाशातील ग्रहतारीय नकाशा, म्हणजेच आपण ज्या रेफरन्स पॉइंटला किंवा एखाद्या माणसाच्या जन्मवेळेला जर आपण ग्रहस्थिती कशी आहे ते समजून घ्यायचं असेल तर ते पंचांग उघडल्यावरती आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, हे पंचांग बनवणं अजिबात सोपं नव्हतं हे तुम्हाला आतापर्यंत लक्षातच आलं असेल.
की ग्रह आणि तारे जे आपल्याला एवढे एवढेसे छोटे छोटे दिसतात त्या ग्रहांचं परिमाण किंवा त्यांची जी त्रिज्या आहे किंवा त्यांचा व्यास आहे त्याचं मोजमाप सुद्धा या ऋषीमुनींनी त्याच्या नोंदी करून ठेवलेल्या आहेत. आणि त्या इतक्या परफेक्ट आहेत की विशिष्ट आकाराच्या सावलीमुळे विशिष्ट प्रकारची ग्रहणं, मग ते खंडग्रास असू दे, कंकणाकृती असू दे किंवा खग्रास असू दे, ही ग्रहणं एकदम पद्धतशीरपणे आणि एक सटीक क्ष एकदम क्षणाचा, वेळेचा आणि सेकंदाच्या भागापर्यंत क्लिअर कट माहिती असलेले आपले पंचांग पाहायला मिळतात. आता तुम्ही म्हणाल की या सगळ्या ग्रह, तारे, नक्षत्र यांचा जो अभ्यास आहे त्याचा नक्की वास्तू किंवा ज्योतिषशास्त्राशी काय संबंध आहे? तर आपले एक पुरातन महर्षी महर्षी कणाद यांनी असा सिद्धांत मांडला की दिशा आणि काल म्हणजे वेळ ही दोन भिन्न परिमाण नसून हे एकच परिमाण आहे आणि या परिमाणाला त्यांनी दिक्काल अशी संज्ञा दिली. आणि तेव्हाच त्यांनी असा सिद्धांत मांडला की जेव्हा दिशा उत्पन्न झाल्या तेव्हाच कालाची उत्पत्ती झाली आणि जेव्हा कालाची उत्पत्ती झाली तेव्हाच दिशा निर्माण झाल्या. अर्थात एवढं मोठं संशोधन करून ती गोष्ट मांडणं त्या काळात ही अतिशय अभिमानाची गोष्ट मला वाटते. तर हळूहळू या सर्व गोष्टींचा अभ्यास करता करता त्यावेळेला ऋषीमुनींना असं लक्षात आलं की काही ग्रहांचे विशिष्ट योग किंवा वर्षाच्या सुरुवातीला ठराविक ग्रहांचे एकमेकांशी होणारे योग किंवा वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी, ज्याला आपण आपल्या पारंपरिक कॅलेंडर किंवा हिंदू कॅलेंडरचा पहिला दिवस चैत्र प्रतिपदा, या दिवशी ग्रहांची काय स्थिती आहे त्याच्यावरून काही वेळेला त्या वर्षात घडणाऱ्या घटनांचा अंदाज लक्षात येऊ लागला. जसं पूर येणं, भूकंप येणं, पावसाचं मान, ऋतूंचे ऋतूंचं मान, थंडी किती पडेल, उन्हाळा कसा असेल याचा अंदाज येऊ लागला. तसंच भारतातील ऋषीमुनींनी या सगळ्या नोंदी ठेवण्यास सुरुवात केली. एखाद्या विशिष्ट घटना घडल्या, आकाशीय घटना म्हणजे समजा शनी, तर शनी हा जो ग्रह आहे तो ज्या वेळेला रोहिणी नक्षत्रातून जातो, अर्थात रोहिणीचा जो तारांचा समूह आहे त्याचा एक आकार बनतो, त्याला रोहिणी शकट म्हणतात. शकट म्हणजे एखादी बैलगाडी, तसाच आकार. तर या रोहिणी शकटामधून जेव्हा शनीचं ट्रान्झिट किंवा शनीचं गती होते त्यावेळेला मोठी युद्ध होतात. तर ही जे काय नोंदी होत्या, तसंच इजिप्तमध्ये त्यांनी अशा नोंदी केल्या की आकाशातील व्याध जो तारा आहे त्याबरोबर जेव्हा जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा नाईल नदीला पूर येतो. तर अशा असंख्य जे काय अभ्यास आहेत किंवा नोंदी आहेत त्याच्यावरनं निर्माण झालं ते फलित ज्योतिष किंवा ज्योतिषशास्त्र, आणि दिशांच्या अभ्यासातून निर्माण झालं ते वास्तुशास्त्र. आता तुमच्या लक्षात येईल की वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्र हे दिशा आणि काल या दोन परिमाणांना प्रमाण मानून त्याचा अभ्यास केला गेला आणि हळूहळू हळूहळू ही अभ्यासाची जी परंपरा आहे ती सतत चालत आली. अजूनही लोक त्यांच्या त्यांच्या अभ्यासाच्या नोंदी त्या याच्यामध्ये त्या अभ्यासक्रमामध्ये वाढवत जातात आणि संशोधन करत जातात की विशिष्ट ग्रहमान, विशिष्ट स्थिती, मग एखादा जातक एखाद्या एखाद्या वेळी जन्माला येतो त्यावेळेला त्याचं त्या क्षणीचं जे आकाशीय खगोलीय जे ग्रहांची स्थिती असते, अर्थात तो जो नकाशा असतो तो नकाशा एका छोट्या स्वरूपात, एका कुंडली स्वरूपामध्ये बारा खाने करून बारा ग्रह बारा घर अशी ती रचना करून त्याच्यामध्ये ते सगळे ग्रह मांडणे, त्यांचे स्पष्ट ग्रहांच्या नोंदी ठेवणे आणि कुठल्या कुठल्या राशीत आणि कुठल्या कुठल्या नक्षत्रात आहे अशी नोंद ठेवण्याची पद्धत चालू झाली. आणि मग या नोंदीवरनं भूत आणि भविष्य सांगण्याची एक परंपरा निर्माण झाली. तर आपल्या लक्षात येईल की हे सगळं काम सोपं नव्हतं. याच्यासाठी अनेक वर्षांचे परिश्रम, अनेक वर्षांची मेहनत याच्यामध्ये आलेली आहे. तर आपल्या लक्षात येईल की अशा तऱ्हेने हळूहळू हळूहळू ज्योतिषशास्त्र हे डेव्हलप झालं, प्रगत झालं आणि वेगवेगळ्या प्रकारे ज्योतिष सांगण्याच्या पद्धती आपल्याकडे अस्तित्वात आहेत. तर मित्रांनो, आपण हे जे पंचांग आहे त्या पंचांगाबद्दल थोडीशी माहिती घेऊया. पंचांग जे आहे त्याच्यामध्ये तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण अशी पाच अंग आहेत. त्यातल्या तिथी या अंगाबद्दल आपण पुढच्या भागात बघूया. आजची माहिती कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.